नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये जर आपण मराठवाडा <clears throat> विभागाचा विचार केला तर कपाशीच्या पिकावर आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये थ्रिप्सचा प्रादुर्भाव झाल्याचं आढळून येत आहे. एवढा थ्रिप्स आहे शेतकरी मित्रांनो की गेल्या दोन चार वर्षामध्ये मी असा थ्रिप्स कपाशीच्या पिकावर बघितला नाही. अक्षरशः शेतकऱ्यांचे प्लॉट त्या ठिकाणी रिव्हर्स कंडिशनमध्ये गेल्यासारखं झालं आहे. पानाच्या एकदम वाट्या तिथं झालेल्या आहे शेतकरी मित्रांनो. एकदम इथं बघू शकता तुम्ही, आज मी ज्या प्लॉटमध्ये आलेलो आहे तर किती मोठ्या प्रमाणामध्ये थ्रिप्स आहे. पानं अक्षरशः चिरताय शेतकरी मित्रांनो, आकाशाच्या दिशेनं अशा पानाच्या वाट्या होत आहे. एकदम खूप जास्त मोठ्या प्रमाणात थ्रिप्स न जो अटॅक आहे तर कपाशीच्या पिकावर केलेला आहे. आणि त्याला कारण म्हणजे शेतकरी मित्रांनो, गेल्या पंधरा दिवसापासून सतत ढगाळ वातावरण आणि रिमझिम स्वरूपाचा जास्तीचा पाऊस आहे, त्याच्यामुळं हा थ्रिप्स मोठ्या प्रमाणामध्ये तिथं वाढलेला आहे. कारण सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांना वेळेवरती फवारण्या करणं तिथं शक्य झालं नसावं. तर शेतकरी मित्रांनो, थ्रिप्ससोबतच कपाशीच्या पिकामध्ये सध्या पातेगळीची समस्या शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये तिथं भेडसावते. त्यासोबतच आळीचा सुद्धा अटॅक कपाशीच्या पिकामध्ये इथं झाल्याचं आपल्याला आढळून येत आहे. तर याच्या नियंत्रणासाठी शेतकरी मित्रांनो, आपण वेगवेगळ्या औषधांच्या फवारण्या शेतकरी त्या ठिकाणी करत असतात. काही औषधांचे रिझल्ट्स आपल्याला लवकर येतात, काहींचे उशिरा येतात किंवा काही जी औषधं आहे तर त्याचे रिझल्ट्स अतिशय कमी येतात शेतकरी मित्रांनो. तर अशा अवस्थेमध्ये शेतकरी मित्रांनो, थ्रिप्स कंट्रोल आहे, तुमचं पातेगळ आहे, त्यासोबत आळीचं नियंत्रण आहे. याच्यासाठी शेतकरी मित्रांनो, आपण अशा वेळेस जास्तीत जास्त स्पर्शीय आणि आंतरप्रवाही कीटकनाशकांचा जर वापर केला फवारणीमध्ये तर त्याचा आपल्याला एकदम चांगला रिझल्ट त्या ठिकाणी येतो शेतकरी मित्रांनो. तर याच थ्रिप्सच्या नियंत्रणासाठी त्यासोबत आळी आहे, पातेगळ आहे, याच्यासाठी शेतकरी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक जबरदस्त कॉम्बिनेशनमध्ये फवारणी सांगतो. थोडा खर्च थोडासा जास्त असणार आहे शेतकरी मित्रांनो, परंतु याचं दीर्घकाळ त्या ठिकाणी तुमचं या फवारणीमधून कपाशीच्या पिकामध्ये हे जे काही रोग आहे तर याचं तिथं नियंत्रण होईल. तर शेतकरी मित्रांनो, अशा अवस्थेमध्ये थ्रिप्सचा प्रादुर्भाव खूप जास्त आहे, तर याच्या नियंत्रणासाठी शेतकरी मित्रांनो एक तर बायर कंपनीचं लेसेंटा या कीटकनाशकाचा तुम्ही वापर करू शकता, ज्यामध्ये चाळीस टक्के पिप्रोनिल आणि चाळीस टक्के इमामॅ सॉरी चाळीस टक्के इमिडाक्लोप्राईड मिळतो आपल्याला. तुम्हाला बायर कंपनीचा जर लेसेंटा मिळाला नाही शेतकरी मित्रांनो तर त्याला ऑप्शन म्हणून घरडा कंपनीचं तुम्ही पोलीस घेऊ शकता, एकच आहे कंडी कंटेंट त्यामध्ये.
याचं प्रमाण शेतकरी मित्रांनो प्रति वीस लिटरच्या पंपसाठी तुम्हाला त्या ठिकाणी दहा ग्रॅम घ्यायचं आहे. त्यासोबत जर तुम्हाला घरडा कंपनीचा पोलीस किंवा बाहेरचा लेसेंटा मिळाला नाही शेतकरी मित्रांनो थ्रिप्सच्या नियंत्रणासाठी, तर त्या ठिकाणी तुम्ही विलोविड कंपनीचा विल्किन, ज्यामध्ये डायफेन्थ्युरॉन फिफ्टी पर्सेंट हा घटक मिळतो शेतकरी मित्रांनो, अतिशय जबरदस्त औषध आहे थ्रिप्सच्या नियंत्रणासाठी, हे तुम्ही घेऊ शकता. पुड्या मिळतात त्याच्यामध्ये, प्रतिपंपासाठी एक पुडी त्या ठिकाणी तुम्हाला घ्यायची आहे. कॉन्टॅक्ट प्लस सिस्टेमिक म्हणजे आंतरप्रवाही आणि स्पर्शीय कीटकनाशकं सांगतोय शेतकरी मित्रांनो, ते घ्यायचं आहे. त्यासोबत शेतकरी मित्रांनो अशा अवस्थेमध्ये जे तर आपल्याला आळीचं जे नियंत्रण आहे, आता मी जसं सांगितलं लेसेंटा किंवा पोलीस यामुळे आळी त्या ठिकाणी कंट्रोलमध्ये येत नाही, तर याच फवारणीमध्ये आपल्याला आळीच्या कंट्रोलसाठी सुद्धा कीटकनाशकाचा वापर करायचा आहे. तर यामध्ये सिजेंटाचा प्रोक्लेम, ज्यामध्ये इमामॅक्टिन बेन्झॉइट हा घटक मिळतो शेतकरी मित्रांनो, दीर्घकाळ आळीच्या नियंत्रणासाठी तुम्ही त्या ठिकाणी सिजेंटाचा प्रोक्लेम घ्यायचा आहे. प्रति पंप त्याचं प्रमाण दहा ग्रॅम तुम्ही त्या ठिकाणी घ्यायचं आहे शेतकरी मित्रांनो. त्यासोबत शेतकरी मित्रांनो सध्या कपाशीच्या पिकामध्ये जे काही फंगल इन्फेक्शन होऊन म्हणजे सततचं ढगाळ वातावरण आणि रिमझिम स्वरूपाच्या पावसामुळे जी काही पाती या ठिकाणी गळत आहे शेतकरी मित्रांनो, तर या पातेगळीच्या नियंत्रणासाठी आपल्याला एक बेस्ट कॉन्टॅक्ट प्लस सिस्टेमिक म्हणजेच आंतरप्रवाही आणि स्पर्शीय बुरशीनाशक या ठिकाणी फवारणीत घ्यायचं आहे. तर यामध्ये तुम्ही साप पावडर घेऊ शकता, ज्यामध्ये मॅनकोझेब प्लस कार्बनडायझिन दोन घटक मिळतात शेतकरी मित्रांनो. याचं प्रमाण प्रति वीस लिटर पंपसाठी तीस ते चाळीस ग्राम घ्यायचं आहे. आणि त्यासोबत शेतकरी मित्रांनो वीस टक्के बोरॉन असलेलं कोणत्याही कंपनीचं घ्या शेतकरी मित्रांनो, वीस टक्के बोरॉन असलेलं बोरॉन घ्यायचं आहे आपल्याला प्रति वीस लिटरच्या पंपसाठी वीस ग्रॅम. बोरॉन नाही मिळाला तर तुम्ही त्याला ऑप्शन म्हणून तेरा चाळीस तेरा या विद्राव्य खताचा सुद्धा त्या ठिकाणी फवारणीमध्ये वापर करू शकता शेतकरी मित्रांनो. तर अशा पद्धतीनं मी जी काही फवारणी सांगितली तुम्हाला, लेसेंटा दहा ग्रॅम, इमामॅक्टिन बेन्झॉइट दहा ग्रॅम, त्याच्यासोबत बुरशीनाशक जे सांगितलं आहे शेतकरी मित्रांनो साप पावडर तीस ते चाळीस ग्रॅम, बोरॉन वीस ग्रॅम किंवा मग तेरा चाळीस तेरा त्या ठिकाणी प्रतिपंप शंभर ग्रॅम, अशा पद्धतीनं कॉम्बिनेशन घेऊन फवारणी करा. तुमच्या कपाशी पिकामध्ये जे काही थ्रिप्स आहे त्यासोबत आळीचं नियंत्रण आणि जी काही पात्यांची गळ आहे तर याच्यावर त्या ठिकाणी नक्कीच तुम्हाला चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. बाकी माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्कीच कळवा आणि माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा. अशीच एक नवीन माहिती घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो, तोपर्यंत नमस्कार.